नमस्कार, मी प्रमिला Zambare. तर आज उपवासाचे मी डोसे बनवणार आहे. त्यासाठी अर्धी वाटी भगर घेतले आणि अर्धी वाटी शाबू घेतलाय. तर मी शाबू भिजलेला घेतलाय, रात्री भिजू घातलेला, रात्रभर भिजत आहे शाबू, त्यातला काढून घेतलेला आहे. भगर घेतले. तर आपल्याला अगोदर भगर मी भाजून घेतले, त्याला राळून घ्यायचे आपल्याला. आणि पाऊस सुरू आहे बघा, पत्र्याचं घर आहे त्याच्यामुळे जरा पावसाचा आवाजही भरपूर येतोय. ह्यातला एखादा खडाही जातोय म्हणून मी काय केलंय, राळून घ्यायला लागले भगर. थोडंसं पाणी ओतून घेतलेलं आहे. तर मी भगर राळून घेतली, बारीक रेती खाली राहते, किती जरी चांगली भगर असली तरी थोडंसं राहते त्यात, म्हणून मी खडा लागू नये म्हणून राळून घेतलेले. तर आपल्याला ही भगर आणि शाबू बारीक करून घ्यायचा आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी भगर टाकून घेतले, ही भिजलेला शाबू आहे ही पण ह्याच्यामध्ये मी टाकून घेतलेला आहे. तर आता ह्यात मी थोडंसं पाणी ओतून एकदम बारीक अशी पेस्ट करून घेणार आहे. तर बघा, बारीक अशी पेस्ट मी करून घेतलेली आहे शाबू आणि भगरीची. तर एका छोट्या पाटीमध्ये मी काढून घेते. तर शाबू भगरीचं पीठ मी सगळं मिक्सरच्या भांड्यामधलं काढून घेतलेलं आहे. तर ह्यात चवीनुसार मीठ टाकून घेते आणि छान असं मिक्स करते. तर मी मीठ टाकून छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर जास्त पीठ पातळही नाही आणि जास्त घट्ट पण नाही. तर मी दहा मिनिटासाठी आता ह्याला भिजत ठेवणार आहे. तर मी दहा मिनिटासाठी पीठ भिजत ठेवलेलं, तर छान असं भिजलेलं आहे. तुम्हाला जर वेळ असेल तर रात्रभर जरी ही पीठ ठेवलं तरी पण छान असं सकाळी दोशा डोसे होते. तर मी एक दहा मिनिटच भिजत ठेवलेलं आहे. तर मी गॅसवर तवा ठेवलेला आहे, तव्याला छान असं तेल लावून घेते अगोदर. तर छान असं तव्याला तेल लावून घेतले. आपण ह्याच्यावर एक एक डोसे सोडून घेऊया. तर मी गॅस जास्त फुललं पण ठेवलं नाही, कमी पण ठेवलं नाही. आपलं छान असंही भाजून घ्यायचं आहे. छान असं पचल्यानंतर ह्याला दुसऱ्या पण साईडनं तेल लावून घ्यायचं आहे. तर हे जर पीठ लागू नये म्हणून थोडंसं आपल्याला पचू द्यायचं आहे चांगलं, म्हणजे पाच दोन तीन मिनटं ठेवायचं आहे, नंतर तेल लावून घ्यायचं आहे. तर आता हळूच आपल्याला अलगद काढून घ्यायचं आहे. छान असं पचलं गेलेलं आहे, कुठेही करपलं नाही. तर बघा, दोन्ही साईडनं छान असं मी भाजून घेतलेलं आहे. राहिलेले पण डोसे आता मी अशाच प्रकारे करून घेणार आहे. आणि झटपट असंही तयार होतंय, कुठेही चिटकलं नाही किंवा तुटलं नाही. तर तुम्हीही बघा अशा प्रकारे बनवून बघा. आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.